म्हणजे न्याय देण्यासाठी बीजेपी पक्षाची जशी भूमिका कडक भूमिका आहे इतर कुठल्याही पक्षाची भूमिका दिसून येत नाही त्याच्यामुळे आमचे सर्व लोक बीजेपी मध्ये यायला उत्सुक आहेत तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रथमच प्रवेश केला होता सर्वात अगोदर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गटात म्हणजे झाली होती स्थापना तेव्हा जे तुम्ही प्रथम म्हणजे देगलूर तालुक्यातून प्रवेश करणार होता आज ती पक्ष सत्ताधारी आहे भाजपा बी सत्ताधारी आहे ते पक्ष सोडून ह्या पक्षात येण्याचं कारण काय फक्त ओबीसी विषयी जे एक सहानुभूती आहे बीजेपी पक्षामध्ये मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांची जी ओबीसी संबंधित जी भूमिका आहे ही रीतसर म्हणजे सर्वांना मदत करण्याची ओबीसी समाजाला मागे न ठेवण्याची आणि ओबीसी समाजातले जे काही अजून जे मागास अत्यंत मागासवर्गीय जे काय म्हणतो आपण मायक्रो ओबीसी समाज म्हणतो आपण त्याच्यासाठी काहीतरी करण्याची धडपड आहे आता इतर पक्षामध्ये ही धडपड मला कुठे दिसली नाही त्यांनी फक्त एकाच जातीसाठी फक्त एकाच जातीसाठी काम करताना दिसत असल्यामुळं माझी थोडीशी तिकडे नाराजी दिसली नाराजी म्हणल्यापेक्षा लोक आमची कदरच कुठे केली जात नाही ओबीसी समाजाची हे दिसून आल्यामुळं मी थोडस शांतच राहत होतो पण तरी माझा प्रयत्न होता की जास्तीत जास्त या पक्षाने देखील माझी भूमिका समजावून घ्यावी आणि मला कुठे म्हणजे ओबीसी समाजाला न्याय देण्यात यावा अशी भूमिका घेतली तरी पण काही लोकांनी मुद्दाम दुर्लक्ष केल्यासारखं वाटलं म्हणून मी कोणाशी असं मनामध्ये म्हणजे मन न दुखवता आपण आपला रस्ता वेगळा धरला आणि याच्यामध्ये संपूर्ण ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे आणि ओबीसी समाजानं नेहमी पुढे भविष्यात सुद्धा सहकार्य करण्याची भावना व्यक्त केल्यामुळं मी हे म्हणजे बीजेपी पक्ष निवडले हो नगर परिषदे सध्या चालू आहे सगळं तर येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय राहणार रा आहे जर पक्षानं सांगितलं किंवा तुम्हाला आदेशित केलं की बाबा तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवा तर तुमची भूमिका काय राहणार आहे वरिष्ठ जे आहेत बीजेपी पक्षातले जे काही वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना जर वाटलं बाबा मी जर योग्य उमेदवार वाटत असेल तर मी त्या पदाचा विचार करेल आणि शहरासाठी आतापर्यंत जे काही दिसून आलेले बरेचसे लोक नाराज आहेत उच्च शिक्षित मंडळी जेवढी लोक म्हणजे देगलू शहरामध्ये दे राहतात सांस्कृतिक लाभला असलेलं हे शहर आहे पण इथं तेवढं डेव्हलपमेंट होण्यासारखं काही दिसलेलं नाही आताही देगलू शहरामध्ये काही दिसून म्हणजे कुठे जायचं म्हणजे प्रश्न आहे की बाबा आपल्या देगलू शहराची काय भूमिका आहे किंवा काय एखादं चांगलं स्थळ आहे का असं कुठलंही काही राहिलेलं नाही त्या उद्देशानं मी त्यांना बोललो होतो बाबा आपण काहीतरी डेव्हलपमेंटसाठी करू प्रयत्न जर पक्षाने भूमिका जर म्हणजे माझ्यावर जर जबाबदारी चांगली म्हणजे टाकली समजा नगराध्यक्ष पदाची तर ते मी पार म्हणजे सगळ्याच्या संमतीनं सर्वांच्या सहकार्यानं आणि माझे भविष्यात सुद्धा अशी टीम राहणार आहे जी मला नेहमी करता मदत करेल की प्रत्येक कार्यामध्ये त्यांची मी सहान म्हणजे सहानुभूती म्हणाल्यापेक्षा त्यांचं मार्गदर्शन वगैरे हो बिलकुल मला लाभणार आहे त्यांनी असं आश्वासन पण दिलेलं आहे तर मी बाबा तुमच्या सगळ्यांच्या संमतीनं जर तुम्ही इच्छुक असाल तर मी ही जबाबदारी फेरायला तयार आहे शेवटचा प्रश्न नगराध्यक्ष पदाची उमेदवार तुम्ही भाजपाकडून राहणार आहात का आता माझी इच्छा आहे की बाबा पक्षश्रेष्ठी जे काय निर्णय दिले जे काय निर्णय देतील ते आपण स्वीकारावं पक्षश्रेष्ठीत जर दिली म्हणजे एखादा जर आदेश दिला की बाबा तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार राहा म्हणून तर बिलकुल मी स्वीकारायला तयार आहे म्हणजे पक्षाची जे काय भूमिका राहील ते मला मान्य राहील